ती सात नंबरची पुस्तकं छापली, सगळ्याला जग जाहीर आहे ना. तुमचं आलेलं ए बी फॉर्म दोन हजार बाराला तुम्हाला अजय चव्हाणांना द्यावा लागला का? तर तुम्हाला माहिती आहे खेडमध्ये ग्रामपंचायतमध्ये आपण चोऱ्याच केल्यात आणि मग त्या चोरीचा शिक्का तेव्हापासून तुमच्या डोक्यात पड बसलाय. त्यामुळे चोरी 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 दुसऱ्याला तुम्ही चोर म्हणताय. पत्रकारांना पण माहिती आहे आणि सगळ्यांना सांगाय की बाबा मी आता कुठं चोरी करून काय कमवलंय एवढं सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळं तो विषय मी म्हणजे क्षुल्लक समजत नाही, परंतु अशा चोर चोर माणसांनीच दुसऱ्याला चोर म्हणणं कितपत योग्य आहे. स्वतः आपण स्वतःनी प्रत्येकाने आपली पात्रता ओळखावी आणि मग दुसऱ्यावर टीका करावी. ते पत्रावरचे तालुका अध्यक्ष आहेत, मी साडेतीन लोकातून निवडून आलेलो लोकप्रतिनिधी आहे. आपल्याला भान पाहिजे की आपण आता कोणावर बोलतोय. बाबाजी काळे तुमचे मित्र होते काही वेळ, फक्त मित्र होते, पण मित्राची जर तुम्ही अवहेलना करत असेल तर तुम्हाला भविष्यकाळामध्ये तुम्ही पण तुमचे पण काय धंदे चालले, तुम्ही काय करताय हे पण मग मग भविष्यात आम्हाला शोधावं लागेल. मला या ठिकाणी धमकी द्यायची नाही, परंतु काल माजी आमदारांनी सपशेल तालुक्यातील सगळ्यांना धमकी दिली. मला दिलीप मोहिते म्हणतात यापुढं कुणालाही काय अडचण आली तर साम दाम दंड सगळं वापरायचा प्रयत्न मी करेल. आतापर्यंत पद होतं म्हणून मला ते करता आलं नाही. यापूर्वीचा माझा इतिहास पहा, हे सगळं तुम्हाला माहिती आहे. तुमचा साम दाम दंड, दाम तुमच्याकडे आहे, साम दाम दंड आहे का नाही हे माहीत सगळ्यांना माहिती आहे तुमच्याकडे काय आहे आणि काय नाही ते. त्याच्यामुळे तुम्ही दमदाटीची भाषा करू नका. तुम्हाला दम द्यायचा आहे तर विद्यमान आमदार तुमच्या विरुद्ध निवडून आलेल्या बाबाजी काळे बावन्न हजार मतांनी लोकांनी निवडून दिले, मला दम द्यायला या कार्यकर्त्यांना दमाची भाषा करू नका. त्यांच्या त्या दमातून त्यांना त्यांच्या कार्यकर्त्यांना एवढाच विश्वास द्यायचा आहे का मी संपलेलो नाहीये, माझ्यात अजून भरपूर दमक आहे, तुम्ही बाजूला जाऊ नका. आणि बाजूला जाऊ नका म्हणलं आमच्याकडे सत्कार करायला आलेल्या लोकांना फोन करतात, का तिकडे गेले, का वळायला गेले, का हार घातला. मग तुमच्या एवढी कुमकवत बुद्धी का? तुमच्या त्या धमकीचा कुणी त्या ठिकाणी आता विचार करणार नाही. तालुक्यातील जनता सुज्ञ आहे. तुम्हाला मान राखून आता तुम्ही रिटायर झालेला आहात. दोन हजार चौदाला तरी तुम्हाला होप्स होत्या एकोणीसला निवडून येऊ, तुम्ही आले एकोणीसला निवडून, परंतु आता दोन हजारला चोवीसला पडलेत. आता तुम्हाला एकोणतीस काय आणि पुढं काय, तुम्हाला परमेश्वराने उदंड आयुष्य देवो, परंतु निवडून येण्याच्या आता आशा तुमच्या मावळ्यात पाच दहा हजारांनी समजा पडले असते तर ठीक आहे, बावन्न हजाराची भर काढणं आता सोपं नाहीये. आणि बावन्न हजाराबरोबर आता काही लोकांनी काल शंका व्यक्त केल्या. आता आपले महाविकास आघाडी म्हणते ईव्हीएमचा घोटाळा, तेच म्हणतात खेडला ईव्हीएमचा घोटाळा केला, आम्हाला मंत्रीपद द्यायचं नाही म्हणून. आता ईव्हीएमचा म्हणजे यांच्या बोलण्यात बोल एकमेकाच्या नाहीयेत. सांगायचं तात्पर्य एवढंच की आम्ही सगळी मंडळी काम करणारे आहोत. मार्केट कमिटीमध्ये परिवर्तन घडलं, कसं घडलं सगळ्यांना माहिती आहे. यांची लोक इकडे का आली हे पण माहिती आहे. त्यांच्यावर अन्याय झाला म्हणून चांगला काम शेतकऱ्यांसाठी करायचं म्हणून, अन्यायाची वाचा फोडायची म्हणून सयाजी शेठ असतील, महेंद्र शेठ असतील, दादा इकडं आले, परिवर्तन घडलं. विजू शेठ, सोमवंशीताई सभापती उपसभापती झाल्यात. भविष्यात त्यांनी सगळ्यांना संधी देण्याचा शब्द दिलाय. यांना आता एकच दिसतंय की एवढा पराभव होऊन एकटे त्या दादाच्या मागं बिचाऱ्याच्या लागून काय उपयोग आहे का? ते गेले त्यांचा दाखला रद्द कराय. उद्या दादाचं पद तर भविष्यात रद्द होऊ होणारच नाही. परंतु तुम्ही एक लक्षात घ्या, तर तुमच्याकडे आठ राहिलेत, तुम्ही फक्त एकटेच राहाल, बाकीचे सुद्धा येत्या काही दिवसात आम्ही आमच्याबरोबर आणू, एवढी ताकद आमच्यात आहे. एवढंच आम्हाला त्या ठिकाणी सांगायचे. तुम्ही असे भ्रमात जाल का तुमच्या शेजारी बसलेले तुमचे आहेत, परंतु आता सत्ता तुमची तालुक्यापुरती तरी नाहीये, त्यामुळं तुमच्याबरोबर मार्केटमध्ये नाहीये, त्यामुळं तुमच्याबरोबर असलेले सुद्धा या ठिकाणी आमच्याबरोबर येण्याच्या विचारात राहतील, आहेत किंवा नाही हे मी आज सांगणार नाही.
ते आहेत म्हणूनच सांगा.
हा, त्यामुळं तुम्ही एकटे फिरायला लागायला नको, आहे ते निदान त्यांना घेऊन व्यवस्थित फिरा. आणि तुम्ही त्या ठिकाणी आता कोणत्याच गोष्टीत चिंता करू नका, आता बाबाजी काळे काम करीन का राहील का लोकांचं, मी सक्षम आहे, मी स्वतः त्या ठिकाणी अनुभवी आहे, हे तालुक्याला माहिती आहे. माझ्यातले सगळ्या गोष्टी ह्या पाहिलेल्या आहेत, म्हणूनच लोकांनी एवढा विश्वास ठेवलाय ना. तुमच्यात जर तेवढी धमक होती तर तुमच्यात ते मतदान तुम्ही निवडून आले असते तर बुवा माझ्यासारखा कार्यकर्ता म्हटला असता बुवा यांची ताकद आहे अमुक, परंतु आज तुमची ताकद तालुक्याने दाखवून दिली. त्यामुळे तुम्ही एक चांगला विचार करा, उगाच आमच्या नादाला लागू नका, धमक्या देऊ नका. तुमच्या धमक्यांमुळं तुम्ही स्वतःच पडलेले आहेत, त्याचा विचार करा पहिलं. एवढंच आज या ठिकाणी नमूद करत असताना आज म्हणजे जास्तीचं बोललो, परंतु स्पष्टीकरण देणं गरजेचं होतं. तालुका हा आपला खूप मोठा आहे, तालुक्याची कामं नक्कीच मी सहकाऱ्यांना बरोबर घेऊन करणार आहे, सगळ्या योजना तालुक्यात आणणार आहे. पाण्यासाठी, लाईटसाठी, पोलीस स्टेशनचं काम असेल, तहसीलदार, प्रांत ऑफिस किंवा कोणतंही जरी विकासाचं काम असेल, मी या ठिकाणी त्या लोकांचं काम बाकी ठेवणार नाही. सर्वांना विचारात घेऊन ते कामं प्रत्येकाची करून देणार आहेत आणि त्यामुळं कुणीही शंका घेऊ नये, यांच्या या दमदाटीवर विश्वास ठेवू नये. आणि येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगर परिषदामध्ये पुन्हा आम्ही सगळेजण एकत्र येऊन यांना असं वाटत असेल की आम्ही लय पुढं काहीतरी गाजू त्या निवडणुका, परंतु तुम्ही जर असेच बरळत राहिले तर ते बिचारे तुमच्यावर जे उभं राहिले इच्छुक आहेत ती सगळे आमच्या संपर्कात आहेत आत्ता. आणि आम्ही एक वेळ सगळ्यांचा विचार करून तुम्हाला उमेदवार पण भविष्यात पंचायत समिती, जिल्हा परिषद किंवा नगर परिषदेला मिळणार नाही. कमीत कमी दोन तीन महिने चांगले राहा, उमेदवार तरी तुम्हाला मिळतील. आणि उमेदवार जरी मिळाले तरी या ठिकाणी आम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून वरिष्ठ जसे सांगतील तशा पद्धतीने पुढच्या निवडणुकाला सामोरे जाणार आहोत. आणि या तालुक्यातली जनता मार्केट कमिटीला जसा न्याय दिला, विधानसभेला जसा न्याय दिला, लोकसभेला न्याय दिला, अशाच पद्धतीने येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुकामध्ये सुद्धा न्याय देणार आहे. आणि भविष्यकाळात या ठिकाणी तुम्ही जसं चुकीच्या पद्धतीनं काम केलं, तुमच्यावर लोक नाराज का झाली, असं या ठिकाणी आम्ही होऊ देणार नाही. लोकांना रोज आनंदी ठेवून त्यांचं काम करणार, चुकीच्या पद्धतीनं काम करणार नाही. आणि हा तालुका या महाराष्ट्रामध्ये खेड आळंदी तालुका एक उंचीवर नेण्याचा प्रयत्न मी आणि माझ्या सर्व सह